शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रावर दुपारी पाच वाजेपर्यंत दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे एक्क्याण्णव मतदारांपैकी एक लाख एकसष्ट हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्वच मतदान केंद्रावर शांततेत सरासरी साठ टक्क्यांच्या पुढे मतदान झालं असून खासदारकी लढवणाऱ्या सर्वच उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे तर महाविकास आघाडीचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्यासह काही अपक्ष उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. मात्र या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं लोखंडे, वाकचौरे आणि रुपवते यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली आहे. महायुतीचे उमेदवार लोखंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार वाकचौरे यांनी शिर्डी येथे मतदानाचा हक्क बजावला, तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी अकोले येथे मतदानाचा हक्क बजावला. संगमनेर तालुक्यामधील दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्रावर सकाळपासूनच दुपारपर्यंत मतदारांनी एकच गर्दी केली होती, तर दुपारनंतर काही अंशी गर्दी कमी झाली होती. तर त्यानंतर दुपारनंतर उन्हाचे प्रमाण कमी झाले, पावसाचं वातावरण तयार झालं होतं, तरीसुद्धा तालुक्यातील बहुतेक मतदान केंद्रावर दुपारनंतर मतदानासाठी पुन्हा मतदारांची गर्दी वाढली होती. दुपारी पाच वाजेपर्यंत एक लाख चौवेचाळीस हजार सहाशे चौसष्ट पुरुष मतदारांपैकी अठ्ठ्याऐंशी हजार एकशे दहा पुरुष मतदारांनी तर एक लाख पस्तीस हजार एकशे सत्तावीस स्त्रिया मतदारांपैकी त्र्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर स्त्रिया मतदार असा एकूण एक लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. महाराष्ट्र राज्य कुंभार समाजाचे संगमनेर तालुका अध्यक्ष भाऊसाहेब विष्णू जगदाळे यांच्या मातोश्री पार्वताबाई विष्णू जगदाळे या एकशे एक वय असलेल्या वृद्धाने स स्वतः सावरगाव तळ येथील मतदान केंद्रावर येऊन व्हीलचेअरने मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदानाचा हक्क बजावला. तर याच गावातील ठकोबाई लक्ष्मण हे या देखील ऐंशी वर्ष महिलेनं व्हीलचेअरवर येत मतदानाचा हक्क बजावला आहे. तर संगमनेर तालुक्यामधील चनेगाव येथील माहेश्वरी समाजाचे विठ्ठलदास आसावा यांचे वडील बालकिसन आसावा या ऐंशी वर्ष वृद्धांनी सुद्धा आपलं मतदान केलं आहे. संगमनेर तालुक्यामधील राजापूर गावाने मात्र मतदानामध्ये उच्चांकी गाठली होती. सायंकाळपर्यंत पंच्याहत्तर टक्के मतदान घडवून आणण्याचा मनोदय सरपंच कुसुमताई पानसरे आणि युवक नेते प्रदीप हासे यांनी व्यक्त केला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.